Rahaupdatenews. Chalisgaon येथील चौदा वर्षीय मुलीवर दोन नराधमांनी केलेला अतिप्रसंग आणि त्यांना मदत करणाऱ्या एका महिलेसह अटकेत असलेला संशयित आरोपीला चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि त्यांच्या सहकार्याने जळगाव माननीय न्यायालयात हजर केले असता त्यांना आठ फेब्रुवारीपर्यंत पोलीस कस्टडी सुनावण्यात आली आहे. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवा आणि संशयित आरोपींना जामीन फेटाळावा अशा विविध मागण्यांसाठी मुस्लिम समाज मूक मोर्चा काढणार आहे. मोठ्या संख्येने पुरुष आणि महिला सहभागी होणार आहे. मुस्लिम समाजाचे नागरिकांनी यावेळी रहा अपडेटला संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहे. संपादक मुराद पटेल.
आज रोजी झालेल्या या आमच्या चौदा वर्षाचे नाबालिक मुलीवर ज्या या निराधारांनी त्याच्यावर चुकीचं काम केलेलं आहे, न्या माननीय न्यायालयांनी त्यांना कठोर कारवाई करून त्यांना कठोर शिक्षा देण्याचा काम करावा अशा न्यायालयांकडनं आम्ही अपेक्षा करता. आणि चाळीसगाव शहरातलं प- पासकार्ड त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावा, पासपोर्ट. आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना माझी विनंती आहे का हे झालेल्या आमच्या मुलीवर अन्याय झालेला आहे, आपण पण याच्या सहभागी व्हा. हे मुली कोणती जात नसती, मुलीला कोणता धर्म नसतो, मुली तुमची पण आहे आणि आमची पण आहे. माझी तमाम नागरिकांना विनंती आहे का या मोर्चाला सहमत व्हा आणि पाठिंबा द्या.
चालीसगांव में ये जो घटना घड़ी है और एक चौदह साल मासूम बच्ची पर अत्याचार हुआ है और वो मासूम बच्ची बेगुनाह थी, उसे उठाकर लेके जाया गया और एक पचपन साल के नाराधाम ने ये जो कृत्य किया, ये न्यायती कोई समाज के लिए इज्जत की बात नहीं है. इन्होंने एक न्यायती गंदा काम करा और सब चालीसगांव का पूरा समाज मिलकर इसका विरोध करना चाहिए और ऐसे नाराधाम को फांसी की सजा होना चाहिए, मिलकर सबने मांग करनी चाहिए. इसके बाद कोई समाज की बच्ची पर ऐसे <clears throat> नाराधाम गलत काम ना करे और ऐसा दूसरा आदेश ना हो. अगर आज इनको हमने फांसी की मांग नहीं की और इनको आज सख्त से सख्त सजा ना दिलाई तो आगे भी ये जो है गलत कृत्य करने वाले लोग, इनके हौसले बढ़ेंगे और बच्चियों को सेफ नहीं मिलेगा. इसलिए मैं सब समाज से पुरजोर अपील करता हूं कि इनका विरोध करो और मोर्चे में सब समाज मिलकर शामिल हो और इनको कड़ी से कड़ी प्रशासन की तरफ से और न्यायालय की तरफ से सजा मिलना चाहिए. ये मैं सभी समाज से निवेदन करता हूं कि आप आकर एक साथ मिलकर निवेदन दे, इतनी मैं अपेक्षा करता हूं. धन्यवाद.
आज चाळीसगावमध्ये अतिशय वाईट घटना प्रसंगी घडलेली आहे. दोन पुरुषांनी, दोन किंवा तीन पुरुष असतील आणि एक महिला, अशा काही लोकांनी मिळून एक चौदा वर्षीय मुलीचा सामूहिक बलात्कार केलेला आहे. आणि मला लाज वाटते की याच्यामध्ये एक महिला सुद्धा सामील आहे. महिलाच्या एका मदतीने तीन लोकांनी तिच्यावर अत्याचार केला आणि आम्ही, मी आणि माझ्या सगळ्या चाळीसगावातले मुस्लिम बांधव, हिंदू बांधव, दलित बांधव आणि सगळ्यांनी याच्यावर तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे. आणि मी सगळ्यांना अपील करतोय की सहा तारखेला आम्ही याचा निषेध मोर्चा, मूक मोर्चा करणार आहोत. संविधानात्मक आम्ही याच्यावर अगदी शांततेपूर्वक न्याय मागण्यासाठी न्यायालयांकडे, माननीय न्यायालयाकडे आणि तहसील कार्यालयाकडे आणि जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही अतिशय विनम्रपणे त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. मी सगळ्या लोकांना या सगळ्या याच्यात सामील होण्यासाठी बोलवतो आणि या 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 संबंधित जेवढे गुन्हेगार आहेत त्यांना फास्ट ट्रॅकमध्ये आम्ही लवकरात लवकर याच्यावर न्याय आमच्या मुलीला मिळावं यासाठी आम्ही या कार्य करत आहोत. मी सगळ्या लोकांना, सगळ्या आई बहिणींना, जेवढ्या लहान ज्यांच्या घरी छोट्या छोट्या बहिणी आहेत, ज्यांना छोटी बहीण आहे, ज्याला छोटी मुलगी आहे, त्या लोकांनी यासाठी या यावं याची मी हाक देतो. लैंगिक छळ हे कोणाच्या धर्माचा नसतो, हे एका मुलीचा असतो आणि त्या मुलींना ज्या यातना भेटलेल्या आहेत त्या सगळ्यांनी स एक आत्मचिंतन करून याच्यावर कारवाईची मांग करावी ही मी सगळ्यांना नम्र विनंती करतो की स आम्ही येतोय, तुम्ही या सहा तारखेला नम्रपणे आपण सगळे जाऊ आणि न्याय मागू. जे लोक याच्यावर
आरोपी.
आरोपी आहेत त्यांच्यावर फास्ट ट्रॅकने कारवाई केली जावी अशी आम्ही मागणी करणार आहोत आणि तुमच्या मार्फत मी याची मागणी करतोय. धन्यवाद.
चाळीसगाव शहरात कधी न घडणारी घटना म्हणजे अल्पवयीन मुलीवर बलात्कार झा होणे. काही दिवसा अगोदर चाळीसगाव शहरात एका तेर तेरा वर्षी वर्षाच्या मुलीवर दोन जणांनी आणि त्याच्यात एक लेडीजसुद्धा सामील आहे, महिला, एक महिलेने ती विचार करायला पाहिजे होता का आपण आपल्या लहान मुलीला कसं काय त्यांच्यासमोर टाकू शकतील, स्वतःच्या मुलीला ते टाकू शकतील का कधी? त्यांनी आज माझ्या समाजाच्या माझ्या एक लहान लहान माझ्या समाजाच्या लहान मुलीला जे त्यांनी त्या महिलेनी जे तर समोरच्या समोरचे तर त्यांना काही पैशांच्या प्रेमापोटी त्यांनी तिथं सोडून आली आणि ते सोडून आल्यानंतर त्या दोन नराधमांनी त्या दोन नराधमांनी, ज्यांचं वय पंचावन्न एकाचं साठ आहे, त्यांनी त्या तेरा वर्षाच्या जे त्यांच्या नातीच्या वयाची असेल अशा लहान मुलीवर त्यांनी अत्याचार केले आणि ते अत्याचार केल्यामुळे आम्ही पूर्ण समाज आणि पूर्ण जितके पण आमचे मराठी समाज आहे, दलित समाज आहे, दलित वर्ग आहे, त्यांच्याकडून मी अपेक्षा करतो का त्यांनी जे आहे आमचा जो मोर्चा निघणार आहे मूक मोर्चा आणि तो तहसील कार्यालयावर जाऊन तेथे निवेदन देणार आहेत का जेणेकरून हा जो केस आहे पॉ-, त्यांच्यावर पॉस्को आणि फास्ट ट्रॅक कोर्टात त्यांना जे आहे तर जास्तीत जास्त आणि फाशी सजा व्हायला पाहिजे आणि जेणेकरून चाळीसगावमध्ये किंवा कुठेही कोणत्या पण मुलीवर, मुलगी कोणत्या पण समाजाची असो, मुलगी मुलगी असते, ज्यांना मुली आहेत त्यांना याचं म्हणजे दुःख आहे का त्यांच्या समोर अशा लहान लहान मुलींवर अत्याचार होत आहे आणि असं होऊ नये याच्यासाठी जे आहे तर सहा तारखेला, येत्या सहा तारखेला.